आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
नगराध्यक्षपदाचा उमेदवारच म्हणतोय मला मतदान करू नका, असं कधी ऐकलंय का? महाराष्ट्रात असा प्रसंग पहिल्यांदाच. कराडमध्ये चक्क स्वतः उमेदवार सांगतोय मला मतदान करू नका. उमेदवारी देताना खुल्या वर्गावर राजकीय पक्षांनी केलेला अन्याय व निवडणुकीच्या माध्यमातून अपप्रवृत्तीचा होत असलेला शिरकावा यातूनच अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट श्रीकांत घोडके यांनी पोटतिडकीने निर्णय घेतला असून मला मतदान करू नका असा ते प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. कराड नगरपालिकेत पंचवीस वर्षानंतर नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण वर्गासाठी खुले असताना या ठिकाणी भाजप व काँग्रेस या दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी उमेदवार देऊन आम्हा मराठ्यांवर अन्याय केलेला आहे. तसेच निवडणूक प्रक्रियेवर नाराजी व निवडणुकीच्या माध्यमातून अपप्रवृत्तीचा होत असलेला शिरकावा सहन होत नसल्यानं हा निर्णय घेतला असल्याचं नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट श्रीकांत घोडके यांनी सांगितलं. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
त्याच्या मागची माझी भूमिका अशी आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अक्षरशः लोकशाहीचा तुकडा केलाय. कराड शहराला सुमारे वीस वर्षानंतर ओपन जेंट्स हे आरक्षण जाहीर झालं. भाजप व राष्ट्रीय काँग्रेस हे देशातले मोठे पक्ष असून त्यांचे इथे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना ओपन कॅन्डिडेट व काँग्रेस देखील ओपन कॅन्डिडेट देता आला नाही. ओबीसी आम्हा हिंदू मराठा लादून आमच्या एक प्रकारचा अन्यायच केलेला आहे. जर पाहिलं आपण तर काहींनी सक्षम उमेदवार न देता पन्नास वर्षाची परंपरा मोडीत काढली. जर का आपण वॉर्डातली परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी देखील आरक्षणप्रमाणे उमेदवार दिले गेले नाहीत. बार, वाईन शॉप, जुगारधंदा, मटका, व्याजधंदा करणारी लोक आग्रे करून प्रचार करणार दिसतात तुम्हाला. लोकप्रतिनिधी राजरोसपणे त्यांच्याकरता मतं मागतात, याबद्दल लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे. आज प्रचंड राग सामान्य नागरिकांमध्ये, सामान्य मतदारमध्ये आहे. मी मतदारांनी उमेदवाराकडून मिळणारी मदत घेऊ नये या अपेक्षेचं नाही, घेऊ नये असं माझं म्हणणं नाहीये, पण योग्य माणसाला त्यांनी योग्य माणसासमोर बटन दाबलं पाहिजे, तर तसं होताना दिसत नाहीये, याची खंत मला वाटते. नाही, मी तसं जाहीर कोणाला पाठिंबाही दिलेला नाही, देणारही नाही.
लोकांनी ठरवावं. आज माझी सामाजिक संस्था आहे, सामाजिक संस्थेच्या चळवळी चळवळी उभा करून लोकांच्या अडीअडचणी मी सॉल्व्ह केलेल्या आहेत, कोणतीही अपेक्षा न बाळगता. आज मी वकील आहे, धडाडीचे कार्यकर्ता आहे. लोकांनी जर मनावर घेतलं तर एक मत चांगल्या विचाराला आज परकटपणे कुणीही मांडू दे माझ्यासारखं इथं एक मत चांगल्या विचाराला, पण हे होत नाही. त्यामुळं माझं या सगळ्या गोष्टीतून विश्वास उठलाय. त्यामुळे मी सरळ सरळ लोकांना म्हणतोय, मला मतदान करू नका.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.